Pune Jain Boarding व्यवहारातील खरेदी खत अखेर रद्द करण्यात आलेलं आहे. पुणे दिवाणी न्यायालयामध्ये यावर अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. तर ही महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. Pune Jain Boarding व्यवहारातील खरेदी खत अखेर रद्द करण्यात आलेलं आहे. पुणे दिवाणी न्यायालयामध्ये यावर अखेर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. तर पुण्यातील Jain Boarding व्यवहारासंदर्भात ही महत्त्वाची बातमी. Jain Boarding व्यवहारातील खरेदी खत अखेर रद्द करण्यात आलेला आहे. पुणे दिवाणी न्यायालयामध्ये यावर अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. हा व्यवहार बेकायदेशीर असल्याबाबत आचार्य श्री गुप्तीनंदीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आता या व्यवहाराचं खरेदी खत रद्द झालेलं आहे. तर पुण्यामधून महत्त्वाची बातमी, Pune Jain Boarding व्यवहारासंदर्भातली बातमी. ह्या व्यवहाराचं खरेदी खत अखेर रद्द करण्यात आलेलं आहे. पुणे दिवाणी न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. हा व्यवहार बेकायदेशीर असल्याचं आचार्य श्री गुप्तीनंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि या हा व्यवहार रद्द करण्याची मागणी करण्यात आली होती.
Zee चोवीस तास.